ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री संतोष पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त त्याचबरोबर ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री संतोष पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रविवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी ढेबेवाडी पोलीस परेड ग्राउंड या ठिकाणी सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे गोपनीय कर्मचारी माननीय श्री नवनाथ कुंभार यांनी केले आहे. त्याचबरोबर ढेबेवाडी विभागातील नागरिकांना रक्तदान करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी संपर्क नवनाथ कुंभार यांच्याशी साधावा. संपर्क नंबर अठ्ठ्याण्णव एकवीस सदुसष्ट त्र्याण्णव चौऱ्याऐंशी. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात.